तर मंडळी पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी बरेच दिवस झाले रानातली काही भटकंती केली नाही. आज बऱ्याच दिवसातून निघलो आहे रानातील भटकंतीला. बरेच दिवस गेलो नाही याचं कारण असं की मंडळी सध्या आता काही रानफळं वगैरे काहीच भेटतील अशी गॅरंटी नाही, त्याच्यामुळे एवढे दिवस काही गेलोच नाही. पण आज इच्छा झाली म्हणून बघूया जाऊन, काय असलं नशिबात तर भेटेल नक्कीच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मंडळी फुलं बघा, हे आपली गावाकडे गावठी अबोली असते बघा, तीच आहे, पण ही रानटी आहे. याचा कलर निळ्या कलरचा आहे, आपली गुलाबी लाल कलरची असतो. पक्षी तर मंडळी हे बघा, हे एवढं भारी असतं ना बघायला आकर्षित. पूर्ण ही फळं आहेत ना पूर्ण लागलेली असतात. आता बहुतेक गलून गेलेली आहेत, थोडीच राहिलेली आहेत, पाहू शकता. पण खातात ते मला पण माहीत नाही, कारण मी तर अजून नाही कधी चाखली. बहुतेक खातच नसतील, खात असतील तर कोणतरी खाली असते आणि समजलं असते एवढ्या वर्षात. पाहू शकता जिकडं तिकडं नजर लावाल नुसतं झाडच झाडं तुम्हाला दिसतील. एकदम वातावरण बघा, असं मन तृप्त करणारं, मनाला आकर्षित करणारं असं वातावरण आहे, पाहू शकता. पक्ष्यांचा आवाज बघा. मंडळी पाहू शकता फणसं किती लागलीत ती, आत्ताशी छोटी छोटी लागलीत, पाहू शकता तुम्ही.
आणि छोटी फणसं आहेत ही जेव्हा खराब होतात, पाहू शकता कालं पडले बघा, ह्याला किरली बोलतात. आणि पूर्ण सुकून गेले. थोडीफार जर किरलेली असेल तर ते रस भरलेली असते आणि खायला खूप छान लागतं. म्हणजे खराबच झालेली असते ती, सडलेली असते, पण आमच्याकडे ती खातात, तिला किरली बोलतात. खायला पण खूप छान लागतं. फणसाच्या झाडाच्या जवळून गेलात की वासावरूनच समजतं की फणसं लागलीत फणसांना. वासच खूप डेंजर असतो, म्हणजे मनाला असा आकर्षित करणारा वास असतो. तर मंडळी खराब झालेले पाहू शकता आपण, ते तोडणार आहोत आणि खाणार आहोत. खूप छान लागतो मंडळी, तुम्हीही नक्कीच ट्राय करा. तर मंडळी पाहू शकता हे उंबर दिसतात बघा. खरं म्हणजे हे उंबर आहेत, पण हे रानटी उंबरच आहेत, पण ह्यांना एक वेगळं नाव, असं आमच्याकडे गांडे उंबर म्हणतात. हे खात नाहीत कारण आपल्या जिभेला खवखव होते यांनी खाल्ल्यानंतर. आणि जे आपण उंबर खातो ते वेगळे असतात, त्यांची झाडं उंच असतात. तर मंडळी हा आहे घामोलीचा ताना म्हणतो त्याला. ही वेल असतो, ही शक्यतो म्हणजे आंब्याच्या झाडावरच असतो. आपल्या उन्हाळ्यात बघा जेव्हा घामोल्या होतात आपल्या, तेव्हा या वे वेल हे सोलून काढतात आणि आतमध्ये ह्याच्या जे असतं, ही वेल काढल्यानंतर आतमध्ये जी वेल असतं थोडीशी, एवढी म्हणजे थंडावा देणारं असतं, जाम भारी वाटतं, म्हणून याला घामोलीचा ताना बोलतात. आणि काही जण म्हणजे काही ही गुरं म्हसरवाले आहेत, ती काय करतात, जर एखादी गाय किंवा म्हैस कमी दूध देत असेल तर त्यांच्या खाण्यामध्ये सुद्धा ह्याचा वापर करतात, जेणेकरून जास्त दूध द्यावं म्हणून. आणि पूर्ण नैसर्गिक आहे. आणि या फुलांमध्ये आपल्या जी गावाकडे असतात आपली गावठी अबोली, गुलाबी कलरची असते बघा फुलं, बऱ्याच जणांना माहिती असेल. त्याच्यात आणि ह्याच्यात काहीच फरक तुम्हाला जाणवणार नाही, फक्त कलरमध्ये चेंजेस आहे, पाहू शकता तुम्ही, सेम टू सेम तसंच.
खरं तर मंडळी ह्या सीझनला सुद्धा अशी खूप खूप वेगळ्या प्रकारची अशी रानफळं असतात, म्हणजे पूर्वी भेटायची, पण आता बरीच वृक्षतोड व्हायला लागली. आणि महत्त्वाचं म्हणजे आधीमध्ये आग वगैरे लागते, त्याच्यामुळं पण बऱ्याचशा अशा वनस्पती जळून जातात. आणि ह्या कारणांमुळे हळूहळू हळू काही ज्या रानफळांचे अस्तित्व आहे ते नष्ट होत चाललेलं आहे. तर ही मंडळी पाहू शकता, ही छोटी छोटी फळं आहेत, पण खायला एवढी गोड लागतात ना, तर खाऊन दाखवलं असतं मी, पण पिकलेली नाहीत ती. ही वनस्पती कुठे म्हणजे उगवली जाते, ह्याला आमच्याकडे गंधारी बोलतात. हे फूल पाहू शकता तुम्ही, मनाला आपल्या आकर्षित करणारं असं फूल आहे, पाहू शकता. चिंचेच्या आकाराचं फल आहे, पाहू शकता. ह्याला कुयली बोलतात. पण हा जर अंगाला आपल्या थोडं जरी स्पर्श झाला याचा तरी पूर्ण खाज येतो, म्हणजे आपल्याला आंघोळ करायलाच लागते, एवढी डेंजर खाज असते याची. ह्याला कुयली बोलतात. तर भाईला कुठल्या तरी फलाचं झाड दिसलेलं दिसतंय. हां बरोबर मंडळी, ह्याला पिटकुर्णा बोलतात. तुमच्याकडे कदाचित वेगळं नाव असेल, पाहू शकता तुम्ही. हे जवळपास म्हणजे तयार होत आलेले आहेत. हे पूर्ण काल्या आकाराचं जेव्हा याच्यावर शेड येतं, म्हणजे पूर्ण कालं होतं, तेव्हा ते तयार झालेलं असतं पीक. तर ह्याच ही पण झाडं बऱ्यापैकी कमी होत चालली आहेत, कुठेच तरी दिसतात. तर आता आपल्याला एक सापडलं आहे मंडळी, पाहू शकता. अजून तयार झाले नाही, एक पंधरा वीस दिवसात हे तयार होईल, कारण तयार होत आलेले आहेत. त्यांचा कलर काहींचा बदलत चालला आहे बघा, हिरव्यावरून कालपट पडत चाललेत, पूर्ण अशी काली होतात आणि तेव्हा ती पूर्ण तयार झालेली असतात. खायला एवढी गोड लागतात ना, जाम भारीच. उचलली ना काही ही बघ मंडळी, पाहू शकता तयार होत आलेले आहेत, काही दहा पंधरा दिवसातच तयार होतील. आपल्याला फिरता फिरता काय सापडलंय बघा, पाहू शकता कसं दाणे आहेत एकदम, आणि एवढं आकर्षित करणारे दाणे आहेत ना हे. तुम्ही एखादं जर डिझाईन बनवलं आणि त्याच्यात जर लावलं तर हे खूप छान वाटतं. ह्याला आमच्याकडे गिंजोला बोलतात, तर तुमच्याकडे कदाचित वेगळ्या नावाने बोलत असतील. ही वेल आहे, पाहू शकता, छोटे छोटे पानांची झाडं आहेत, अशी ह्या प्रकारची वेल असते, त्याच्यावर वर पण लागलेलं आहे एक फल बघा, गिंजोला.
तर मंडळी ही पण वेल चुकूनच कुठेतरी पाहायला भेटतो. अशी बरीचशी झाडं आता नष्ट होत चाललेली आहेत, तर त्यांना जपणं, त्यांचं संवर्धन करणं हे खूप गरजेचं आहे. मी अजूनही मंडळी खूप प्रकारचा असा रानमेवा असतो, पण आपल्याला चुकूनच कुठेच तरी आता पाहायला भेटतात, त्याच्यामुळे आपल्याला दिसलं तर आपण नक्कीच दाखवू. एक आंबट बोरं असतात, म्हणजे आपली बोरं असतात ती नाही, ह्याला आंबट बोरं बोलतात, छोट्या आकाराची असतात. ती पण पिवळसर आणि पूर्ण तयार झाल्यानंतर पूर्ण अशी काली होतात, ती पण खायला छान लागतात. दिसली तर नक्कीच आपण दाखवू, कारण ह्या सीझनला ती तयार होतात. मंडळी हे चिंचेचं झाड आहे आणि चिंचा लागलेल्या आहेत वर, म्हणजे एकाच खांद्याला जास्त लागले आहेत, बाकी बाजूला दिसत नाहीत. आणि जवळपास आता हे तयार होत आलेले आहेत आणि सीझन त्यांचा आता चालू झाला आहे. तर ही मंडळी करवंदीची पानं आहेत, पाहू शकता, म्हणजे करवंदीचं झाड आहे आणि आत्ताशी म्हणजे सीझनला सुरुवात होईल, आता फुलं लागतील आणि नंतर मग फळं लागतात. पण करवंदीचा हा फळं आणि फुलं तुम्हाला माहिती आहेत, पण मंडळी ह्या समोरचा बोका असतो, त्याला बोका बोलतात आमच्याकडं, म्हणजे कोवलं पानं असतात ही, ह्याला सुद्धा खातात आमच्याकडे. तर मंडळी हा पूर्ण असा सोलून काढायचा, कोवलाच भाग घ्यायचा, याला बोका बोलतात, हा पूर्ण सोलून काढायचा आणि खायचा. मग खायला जाम भारी लागतो. आणि करवंदाची फुलंही खातात, तुम्ही फळं खातात हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण फुलं सुद्धा खातात आणि असा हा कोवला बोका सुद्धा खातात आणि खायला खूप छान असा गोड चव लागते याला. तर मंडळी बऱ्याच दिवसातून इकडं आलोय आणि खूप काय असा बदल झालेला दिसतोय इकडं, पाहू शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण रस्ताच तयार झालाय. ह्या लोडिंगच्या गाड्या असतात, म्हणजे डबर खळीवाल्या, त्या गाड्यांसाठी हा रस्ता बनवलाय, तुम्ही पाहू शकता. पूर्ण धूळ सगळी झाडांवर वगैरे धूळ पसरलेली पाहू शकता तुम्ही. खूप बदल झाला इकडे आता. पण जुने रोड झालाय पाहू शकता, समोरून येणारा पण रोड आहे आणि इकडून पण येणारा रोड आहे.
पाहू शकता पूर्ण झाडांवर अशी धूल पसरली, पाहू शकता. इथे एक मोठं असं बोरीचं झाड होतं आणि बोर एवढी छान लागतात ना या बोरीवरची, काय म्हणजे आता आत्ताशी सीझन चालू झाला होता, ही बोरं लागलीत बघा, पण पूर्ण धुलीमध्ये पूर्ण ती मिटून गेलेली आहेत, दिसून पण येत नाहीत. तर जवळपास एक महिन्यात ती तयार झाली असती बोरं. मगाशी आपण मंडळी ते गिंजोलं पाहिलं होतं, तीच वेल आहे, पाहू शकता. वेल खूप असे लागलेले आहेत जिकडे तिकडं वरपर्यंत लागलेले आहेत, पाहू शकता. तर मंडळी आपण आता रान फुलं बघली, रान फुलं पाहिली, रान पक्षी पाहिले. तसंच मंडळी रानटी प्राणीसुद्धा खूप प्रकारचे असतात, पण आपल्याला दिसले तर नक्कीच दाखवू आपण. ससा, रानडुक्कर, हरिण, मुंगूस, बाऊल, विविध प्रकारचे प्राणीसुद्धा असतात. म्हणजे हल्ली बरेच कमी झालेत, पण जिथे तिथे दिसतात, दिसले तर आपण नक्कीच दाखवू. तर मंडळी आपल्या फिरता फिरता काहीतरी अशी फळं दिसले आहेत, पाहू शकता. झाड तर काटेरी आहे आणि फळं पण खाण्यासारखीच वाटतात, पण मी तर अजून कधी फळं खाल्लेली नाहीत मी मंडळी. आंबट बोरं असतात ना मंडळी, आंबट बोरं असतात ती ह्याच आकाराची असतात, पण हे झाड जरा वेगळं आहे. पण ते पण काटेरीच झाड असतं आणि हे पण काटेरीच झाड आहे. कदाचित ही फळं खात पण असतील, पण मी तर अजून कधी खाल्ली नाहीत, त्याच्यामुळं मला खायला भीती वाटतं, मी खाणार नाही. तर मंडळी ही फळं पाहू शकता. ह्या फळांना जर कलर नाही आलेला, जेव्हा पूर्ण तयार होतात ना, लाल कलर, पूर्ण लाल असे एकदम रेडिश कलर होतो आणि दिसायला एवढी भारी वाटतात ना मंडळी. पण आपल्याला आता पिकलेली दिसत नाही, त्याच्यामुळे आपण नाही दाखवू शकत. अगोदरच ही वेल कोणतरी तोडलेले आहे, नाहीतर नक्कीच आपल्याला बा पाहायला भेटले असते. तर ह्याला मंडळी काजव्याचं फूल म्हणतात. खूप छान पद्धतीचा कलर असते याला, असा निळसर, आणि दिसायला पण एकदम अट्रॅक्टिव्ह असते. हे छोटंच फुलं आहे, मोठी फुलं असतात. तर मंडळी आज आपण जेवढं आपल्याला काही दाखवता येईल तेवढं आपण नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवू. आणि मंडळी ह्याला ह्याला लेचरे म्हणतात, ह्याला लेचरे म्हणतात. असे थोडंफार असं काटेरी असं हे फल असतं. आणि आपण रानात जेव्हा फिरतो तेव्हा आपल्याला समजून पण येणार नाहीत आपल्या अंगाला कधी चिकटतील. पाहू शकता तुम्ही बघ, अंगाला लागलेत माझ्या, म्हणजे कधी आपण चालता चालताच आपोआप चिकटतात त्या अंगाला. मंडळी जशी रानटी फळं असतात तशीच रान फुलंही आपल्याला खूप अशी आकर्षित करणारी असतात. पाहू शकता हे पण फुल छान आहे आणि छोटंसं फुलसुद्धा छान आहे बघ, पाहू शकता.
हिरवीत दिसतं अंदर झालेलं दिसतच नाही कुठं, खावाला जाम भारी लागतं ना. मंडळी आपण मगाशी ती पिटकुर्णा पाहिली, ती वेल इथे सुद्धा आहे, पाहू शकता तुम्ही. पण इथे कमी आहे, छोटी आहे, तोडलेली आहे जास्त नाही, आतमध्ये आहे वाटतं, लागलेली आहे तिकडे पण पाहू शकता तुम्ही. तर मंडळी पाहू शकता, याला आमच्याकडे काटकुंभा बोलतात. सेम कावल्यासारखाच असतो तो, त्यांचा कलर वेगळा असतो, फक्त ऑरेंज कलरच्या याच्या पंखांना शेड असतं, ते जवळपास कावल्यासारखाच असतो तो. समोर मंडळी होला पण आहे त्या झाडावर, कॅमेऱ्यात नीट येणार नाही. खूप अशी पक्षी पण आहेत मंडळी, पण ते कॅमेऱ्यामध्ये आपल्याला व्यवस्थित दाखवता येणार नाहीत, फक्त आवाज घेऊ शकता तुम्ही. मंडळी आपल्या आयुष्यात झाडं खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून त्यांच्या सानिध्यात राहायला शिका आणि अशा वातावरणात फिरण्याचा आनंद घ्या. कारण झाडं असतील तर पक्षी असतील, पक्षी असतील तर तिथं प्राणी आहेत, सर्वच आहे. म्हणजे झाडं पाहिजे, झाडं असतील तर पक्षी प्राणी सगळंच असतं, म्हणून झाडं खूप आपल्या आयुष्यात महत्त्वाचे आहेत. तर मंडळी समोर पाहू शकता खारू आहे, तिथे पलाली थांबलेली रे, ती पलाली पटकन. कोकिला आहे हो ती. मंडळी पाहू शकता कोकिला. हा मंडळी पाहू शकता, कालेटी बोलतात आमच्याकडे, पण ह्याचं नाव कोतवाल आहे आणि खूप डेंजर असतं. घारसुद्धा, कावला घार हिला घाबरतात, एवढी भयानक आहे ही. कोतवाल म्हणतात हिला, आमच्याकडे कालेटी बोलतात. तर मंडळी हा पक्षी खूप छान आहे, आपल्या कॅमेऱ्यात दाखवता आला तर नक्कीच दाखवू आपण. पलाला रे, म्हणजे आपला शेंडीवाला बुलबुल असतो त्याच पद्धतीचा असतो, पण तो वेगळा कलर असतो, फक्त त्याला ऑरेंज कलरचा शेड असतो आणि शेपूट लांब असतं, जाम भारी वाटतं. नक्कीच दाखवू आपण, अजून चान्स आहे आपल्याला दाखवायला. बाजूच्या झाडावर आहे तो.
मंडळी पाहू शकता तुम्ही, बघा शेपूट किती लांब आहे पाहू शकता तुम्ही त्याची. सेम शेंडीवालाच बुलबुल असतो ना तोच पक्षी आहे, पण ही वेगळी प्रजाती आहे. खूप प्रकारचे असे छोटे छोटे पक्षी आहेत, आपल्याला कॅमेऱ्यात दाखवता नाही येत. पालाला. मंडळी व्हिडिओ आवडले असेल आणि अशाच जर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मंडळी हे सुद्धा गंधारीचं झाड आहे, पण मगाशी आपण पाहिलं होतं ती पिंक कलरची फुलं होती, म्हणजे गुलाबी कलरची फुलं होती. फुलं सेम पण फुलं बघा वेगळी, त्या झाडाला वेगळी होती, या झाडाला वेगळी होती. म्हणजे तयार झाली नाही, तयार झाली असती तर नक्कीच खाऊन दाखवलं असतं आपण. खूप गोड लागतात फुलंही खायला. तर मंडळी आता फायनली आपण गावात एंटर करतो. आमच्या वातावरण पाहू शकता मंडळी, म्हणजे गावाला लागूनच अशी झाडी आणि जंगल आहे, त्याच्यामुळे अट्रॅक्टिव्ह वाटते वातावरण. ती खार आहे पाहू शकता, बहुतेक चढली ती आता झाडावर, कोपऱ्यातून चालली बघा. व्हिडिओमध्ये दाखवता आली तर नक्कीच आपण दाखवू. ती मंडळी पाहू शकता चढली वर, पाहू शकता वर चढली, पहा ती चालली. स्पीड बघा तिचा कसली पटापट चालली. तर फायनली आपण जिथून प्रवास सुरू केला होता तिथेच आता प्रवास आपला थांबत आहे.